मंडळी नमस्कार. सध्या नुकताच काल शासनाचा जी आर प्रकाशित झाला आणि त्यामध्ये शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना ओळखपत्र अनिवार्य करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र राज्याच्या वतीने याबाबत अगोदरही असे अध्यादेश काढण्यात आले असले तरी त्याची अंमलबजावणी ही प्रशासकीय स्तरावर योग्यरित्या झाल्या नसल्याने पुन्हा शासनाच्या वतीने नव्याने हा आदेश काढण्यात आला आहे. तरी प्रशासकीय यंत्रणेमध्ये कार्यरत अधिकारी आणि कर्मचारी यांच्याकरिता ओळखपत्र हे अनिवार्य आहे आणि त्यामागचा उद्देशही हा अतिशय चांगला आहे. शासकीय कामकाजामध्ये असलेले अधिकारी आणि कर्मचारी यांच्यामध्ये पारदर्शकता यावी, त्यांची ओळख पटावी आणि ते सुद्धा दर्शनी भागात असण्याचं त्या आदेशात त्यांनी नमूद केलं आहे. शासनाने या अगोदर दोन वेळा या संदर्भामध्ये आदेश काढले होते, परंतु त्याची अंमलबजावणी झाली नसल्याने शासन स्तरावर काल दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला हा नव्याने आदेश काढण्यात आलेला आहे आणि या आदेशानुसार प्रत्येक कर्मचाऱ्यांनी दर्शनी भागामध्ये ओळखपत्र घालावं असं नमूद आहे आणि याची अंमलबजावणी जर संबंधित कार्यालयामध्ये होत नसल्याने होत नसल्यास त्या संबंधित अधिकाऱ्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येण्याचे आदेश या आदेशातून दर्शवण्यात आलेले आहेत. त्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीत असलेल्या जिल्हा परिषद, जिल्हाधिकारी कार्यालय, त्याचबरोबर पंचायत समिती, त्यानंतर आरोग्य विभाग आणि महसूल विभाग, त्याचबरोबर असलेले भूमी अभिलेख आणि इतर जे सर्व विभाग आहेत त्या विभागाच्या अधिकाऱ्यांना ओळखपत्र हे बंधनकारक राहणार आहे आणि त्याची कारवाई जर लवकरात लवकर न केल्यास शासनाच्या वतीने त्यांच्यावर, त्या अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई होणार आहे. तरी हा कायदा नक्कीच पारदर्शकतेकडे वाटचाल करणारा असला तरी प्रशासन स्तरावरील अधिकारी याला कशी अंमलबजावणी करतात हा येणारा काळ सांगेल. तरी याबाबत प्रशासनावर कोण शिस्तभंगाची कारवाई करेल हे आपल्याला पाहावयास मिळणार आहे. असे नाविन्यपूर्ण व्हिडिओ आणि माहितीपूर्ण माहितीसाठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. मला ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद.